ते खूप मजा लुटे। आणि खरो म्हणजे भगवंतेर नामेर माई जतरी मजा छ, वतरे तमार कुणसीच वातेर माई छेनी। पुण्यवंत व्हावे ते सज्जनाची नावे। मनक्या पुण्यवान जर रो, तो सज्जन म्हणजे आछे मनक्यार नाम लच की आचो मनक्यारो नाम लच। अब जेणेकरून वाघुसिंग महाराजेरो कती जर गे तो ओर नाम काढच, कारण पुण्यवान। वतराच कोनी, हमार नकुसिंग महाराजेरो आज हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा वळखच का सज्जन छ आणि दुसर बात तो पुण्यवंत छ। पण जे पुण्यवान छ वो सज्जनेर कोई भी नाम लच, बा तमार दरगावेर जर के तो हमार विषय मेटगो, हमें कोई जे का पोलीस वाळे जर आडा तो हमें ओर नामे छोड देतो। पण जे सज्जन छ आणि पुण्यवान छ करतानी वो भगवंतेर आपण गुणगान गायनायचं आपण। आपण येत केर उद्देश म्हणजे वकाळे पकाळे काढे कोनी आणि काढे रे तो थोडासे आपण काढतो तो वाटे जारो कोनी। बोल सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, ज्वालामुखी जगदंबा देवी की, दत्तात्रय भगवान की, संत ईश्वर सिंह महाराज की। निर्मळ बोलो, निर्मळ चालो। ए नारद हे नामेती धोलो। तोन मळी रामे घरेरी रे पाल। भोळो गावडो, तोन मळी रामे घरेरी रे। निर्मळ बोलो, निर्मळ चालो। ए नारद हे ना, तोन मळी रामे घरेरी रे पाल। बोलो मानव, तोन मळी रामे घरेरी रे। काय मळी? निर्मळ बोलो, निर्मळ चालो। नरदेहीन कोनी काई? पण आपणे षडविकार धराय कोनी, आपण गे कोनी, आपण काई काढे कोनी, फक्त मन आचो को, मन आचो को, आचो को, हानो आचो वेती मागेनी।
जमेवाळो छेनी। करतानी आपणेन आछो रेणू लागे, संत संगत वागणू लागे, संत संगत जर रे तो आपणेन आछे मार्ग देवाच, आछे मार्गेती आपणो कल्याण वेवाळो छ। ते भगवंतेरो नाम आपणे मुखसी काई कच, नाम घेता वाया गेला सांगा मज। पण ये नामेती वाया कोई गे कोनी, आणि जर उतरे नी वे, काई के नरका तो होत, काई पशु का होत पनैया, नर का कुछ न होय। नर ने एक बार करनी किया तो पछ नारायण जर वेरी तो आपण आपणो षड विकार काढोगे। करण भजन को, ए निर्मळ बोलो, निर्मळ चालो। ए नारद हे नामेती बोलो। तोन मळी रामे घरे रे पाप। बोलो गाणो। तोन मळी रामे घरे रे। ए नाम लेलो रे तम सेवालाल बोल। ए जीवने मा तारो वेदाय मोला। असो नाम लेता नी लेता। ए नारद हे ना। बोलो बाबा। तोन मळी रामे घरे रे। करताय सज्जनो, आछे जर विचार मांडे आपण, आछे विचार जर रे, तो आपणे कती काटा भंजेवाळ छे, आपणे कती ठोकर लागेवाळ छे। पण आपण जना जना आवाचा, आपण अहंकारेती भजनेर जाग क, या कती देवेर जाग क, के चार मनक्याम क, आपण अहंकारेती बोलाचा, आपलो गर्व आपण नष्ट छ। असे हजार तमार कन उदाहरण तमार तांडेम लो, चाहे तम शास्त्रीत लो, या कुछ एखादी आपणे आध्यात्मिक लो, पण आपलो गर्व आपलो जना नष्ट करनाक्या, जना आपलो गर्व आपणेना, जना आपलो मनक्या वेजाया। हमार मनक्या ये महाराज यात्रा कोई खराब कोनी ते। म मुंडे पूछू म। पण आज उ नरेर नारायण हेरोच, करण ओर सारू एक भजन बोलेर छ मन। काई को भजन? काई शक्ती मळी रे, काई शक्ती मळी रे मारो राम, वागू सिंगेना काई शक्ती। काई शक्ती मळी रे मारो राम, वागू काई शक्ती, काई शक्ती मारे रे मारो राम। ए मानव वेतो, बोल, बोल। ए पत्नी पत्नीरो भिया विचार निराळो। आचो विचार रे मारो राम। काई शक्ती
रे भगवान।
पशु का तो होत पनया येत था। पशु का तो होत पनया, नर का कुछ न होय, नर ने एक बार करनी किए तो पछी नारायण वेगो छ। आज हमार दरगाह सासरवाडी छ, हमार भेनोई छ आणि हमारो खूप संबंध कनेती छ। पण आज वो मनक्या आज कुणसे लेवलेन येतो, आज कुणसे लेवलेन डिगराय छ। पण ये जर असे जर आपण विचार मांडेर विये, कोनी काई? पण आपण मनक्यार दी भावना छ, एक सत्कीर्ती छ, एक अपकीर्ती छ। पण अपकीर्ती रावणेर वेगी, सत्कीर्ती रामेर वेगी। पण आपण राम बणेर छ, रावण बणेर छ, आपण विचार रेगो। पण वागुसिंग महाराज वो कोई बी रो, पण आज रामेर पायरी छ, आज भगवंतेर नामेन छ। ई दत्तात्रय हमार महाराज, हमार सरपंच महाराज, ये दत्तात्रय बद्दल आणि एर बद्दल, एर महिमा, कारण सुरुवातीर कोईतरी के जाग्या जाग्याची महिमा, पण ये तो गोकुळ वसलन चलेगो, करण भजन को, काई शक्ती मारी रे मारो राम वागु सिंगेना काई। बाबा। ए मानव वेतो मारो साळो राभो। ए बाई भियारो विचार, विचार निराळो। आसो विचार मानो रे मारो राम मानव। काई शक्ती मारे रे मारो राम वागु। ए सेवा कीदो रे वो माता पितारो। ए श्रावणेर नाई भिया विचार मानरो। आसो नाम कीदो रे मारो राम वागु सिंगेरो। अरे जोडी।
कारण के ओर विचार आचे र, गुरु एक माता, गुरु एक पिता, गुरु मजल की काशी। ई भेद बतायो, ई वाट बताए, कुण? ओर याडी बाप। पण कुळी कन्या पुत्र व्हावे सात्विक, तयाचे एक वाटे हरी देवा। पण ई मार्ग बतायो ना, ये याडी बापे करते आपण मार्ग आचे लाभे, वो संगत आचेर कीदो, कारण संगत करना बडे की तो, आणि संगत करना आपण हेत घटेरो कोनी। आपण उचो जारो, चाहे खुशी ना बी मनक्या खूप प्रयत्न करच, तो उचो बडेर प्रयत्न करच। मारा पटरोज काय बा बस करतो मार। हा, केते जावे मग, कारण मग सेरपेक्षा मग गरीब मनक्या छू आणि मन डर लागच पहिलेच कोई मन काय केजे करता नाही। आणि मन रीस बी आव जावच ना। हा, मग मन वाटत चले जाव काय। हा, खरं तो खरंच, मन अर्धे जागे मग फोटो आहे। हा, आपल्यापेक्षा मोठे तर सब गुरुवर आपण। हा, कारण हमें काही कमी जास्त नाही घे, थोडे तो मत लो, पण माफ करते जा। करण भजन को, काही शक्ती मारे रे मारो राम। काही शक्ती मारे रे मारो राम बाबू। ए, सेवा कीदो रे वो माता पिता रो। ए, आसो जलम बापू दे कर वोरो। वोरो नाम बाबरे नाम राम बाबू सिंगेरो। जन्म ए वाल्या कोळे नाही वाल्मिक रे गो। काय नामा कीदो रे मारो राम वाले। काही शक्ती रे। जसो वाल्या पाप करतो, करतो, करतो आणि जना ओन संतेर रज लागी, जना धूड लागी, जना ओन ठोकर लागी, जना वाल्या जो कोणी वाल्मिक ऋषी वेगो। पण हमार महाराज आंगडा काई पद्धतीती र, पण आज खरोच म अंतःकरणेती कूचू, दत्तात्रय सोगन खान कूचू की खास हमार महाराज आज 10 मनक्यान आज सदारो विये, हमार वस्ती एक मनक्या सदाणो वेनी, की हमार घरेमा हमार परपंच, हमार घरेमा कुटुंबेन सदाणो वेनी। एक छोरा एवढी दारू पिरोच, एक छोरा पुडी खारोच, एक छोरा धाबा बेसरोच, एक छोरा वेगळे वेगळे तराती वेरोच। हमार आपले घरे चार मनक्या सदाणो वेनी, पण महाराजेर पगीती आज 10 मनक्या सदरी विये, हाई मन अभिमानेर वात छ आणि खर वात छ आणि किदो छू, करण भजन को, काई जन्म लीधो रे मारो राम, काई शक्ती मारे रे मारो राम।
हा, हा। ए वाल्या रे नाही बापू वाल्मिक वेगो। काई बुद्धि मारी रे भगवान। असो असो भक्त, असो मार्ग आपणे समाजेर माई हमार सरपंच को दत्तात्रय फक्त जयंती केला हम येतच कराचा आणि खरोच हम येत कराचा। आणि एक हमारो गंगलवाडी सामे कोच सिद्धनाथ मंदिरे पर कोनी काई कोती समाज काहीतरी ओन देणगी दच, काही मदत करच, पण आपले ये एरियार माई हमारे येतच एक ठिकाणी पर दत्त साजरा होच आणि दुसरे प्रत्येक पौर्णिमान हमेन बी आमंत्रण रच, पण काही काही हम बी आवान खरो केन काही हरकत छे। करतानी वो भगवंतार नामेती येत आयचा, करतानी एक भजन को शेवटेरो आणि वतरा बोलताय मार भजनेर महाराज आलो। ए एडबी आटपडा बजा। ए तोन मन कुण बलायो रे। ए तारे मंदिरे पा, तोन मन कुण बलायो रे। ए तारे मंदिरे पा। धीरे, धीरे। आपण दत्तार मंदिरे पायचा आणि भगवानतेर नामे महाराज आपण बलायचं। आपण वकाळी पकाळी काढे सर्व आहे कोनी क्या एकमेकेर आरग धोवो, आंगणो जागा पाणी लेताई जागा झाडो, साफ करो। तेती ए तोन मन कुण बलायो रे। ए तारे मंदिरे पा, तोन मन कुण बलायो रे। ए तारे मंदिरे पा।
ए दादा रे मंदिरे पा, तोना मना कोण बलायो रे। राम राम बोलो रा, दादा दादा नाम बदलो रा। ए भाया भाया बोलो रा, तोना मना कोण बलायो रा। अहंकार दूर भगाओ रा। ए दत्ता रे मंदिरे पा, ए अहंकार दूर भगाओ रा। ए दत्ता रे मंदिरे पा। हो, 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 हो। करतानी आपण एक संकल्प करा, आपण दत्त जयंती आयचा की आपले जातीत काहीतरी खोटो मत बोलो बा, की आपलो जे वाईट विचार छ बा, कोनी काई? एक ही ठिकाणे पर एक सोनेर भरणीर माई, सोनेर भरणीर माई एक काई कच दारू छ आणि एक खापरेर हांडीर माई एक अमृत छ। पण आप तमेन सोनेर हांडी मार पेर छ की खापरेर हांडी मार पेर छ, ई तमार तम सोचो बा। आते त्या आपण काही केताय नाही। करतानी महाराज एक जना भजन बोलो होतो आणि काही चाल बोलत माहित काही? कठीण राम रस पियो रे, रस पिये आओ। राम रस पियो रे, रस पिये आओ। रामा पीगो, सुदामा पीगो, पीगो। देवा पीगो, जेतार पीगो। ओ कठीण राम रस पियो रे, रस।
दासी जोरसिंग रसेन पीगो। रस पियो रे रस। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। दत्तात्रय भगवान की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।
वा, तातेराव।